नमस्कार मंडळी, मी रुचिरा तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, कारण आज आमच्या घरी आहे एक छोटीशी पार्टी, जी आम्ही आमच्या SRच्या ग्रुपसाठी ठेवलेली आहे. आणि त्या पार्टीची एकदम जय्यत तयारी झाली आहे. पण मला खूप छान वाटतं हे सांगायला की ही पार्टी जेव्हा आम्ही डिसाईड केली तेव्हा असं ठरवलेलं की काय करू काय नाही करू काही सुचत नव्हतं. पण इथे सगळ्यांना चिकन आवडतं, फक्त अमय असाच एक व्यक्ती आहे जो व्हेजिटेरियन आहे. सो तुम्हाला मी आता मेनू सांगते. सो आजचा मेनू आहे स्पेशली, एक मिनटं, ही पुरी माझी जळेल नाही तर, कारण बोलता बोलता पुरी झाली कडक. तर आजचा मेनू आहे स्पेशली अमयसाठी केली आहे मी, दाखवते, ही ग्रीन पीसची भाजी फॉर स्पेशली अमय. ओके. आणि मुळात सांगायला असं वाटतं की लोक पार्टी फक्त हॉटेलमध्ये जाऊन करतात, पण मी पार्टी माझ्या घरी करते आणि त्यासाठी मी बनवते स्पेशली गरम गरम पुऱ्या, जिरा राईस. आणि तुम्ही इथे बघू शकता जिरा राईस मी आता करायला ठेवला आहे ऑलरेडी. पुऱ्या एकीकडे करते, ठीक आहे. आणि ही खूप सारी कोथिंबीर आहे जी मला खूप आवडते. विदाऊट कोथिंबीर कुठलंही रेसिपी बनत नाही. आणि हे आहे आजचं स्पेशल चिकन. आणि ह्याला मुळात सांगायचं म्हणजे हा माझा भाऊ अभि, ज्याने खूप सारे एफर्ट्स घेतलेले आहेत. Thank you Abhi. Without ही मी काहीच करू शकली नसती. एक तास चिकनच होता. <laughs> आणि आता बाहेर चला, बाहेर दाखवते. बाहेर माझा पार्टनर आहे जो स्पेशली मला नेहमी मदत करतो, शुभम. आणि शुभम ऍक्च्युली खूप छान चपात्या करतो, पण आज मी त्याला पुऱ्या करायला बसवलंय. आणि मुळात दुसरा आहे अमेय, ज्याने घरात कधी काम केलं असेल असं मला वाटत नाही. आणि जर अमेयची आई बघत असेल हा व्हिडिओ <laughs> तर बघा, तुमचा मुलगा पुऱ्या आणून देतोय मला आणि मी छान तळते. सो असे म्हणजे ह्या लोकांना मी असं सांगितलंही नव्हतं की मला हेल्प करायला या. सो हे सगळे मला हेल्प करायला सुद्धा आले. सो खूप खूप thank you Shubham, Amey. आणि भावाला तर मी thank you बोलणार नाही, त्याचं कामच येते. सो असं सगळं आमचा मस्त प्लॅन चालू आहे आणि खूप मजा येते, कारण का मी सगळ्यांची वाट बघते. एक एक जण येत आहेत हळूहळू हळू. आणि आनंद ह्याचा आहे की त्यांना मी स्वतः माझ्या हाताने करून खायला घालणार आहे. सो आणि हा, ह्या चिकनमध्ये दोन तीन गोष्टी बनणार आहेत. एक म्हणजे चिकन सुका आणि दुसरी म्हणजे चिकन ग्रेव्ही. ती तुम्हाला मी नंतर दाखवीन. Okay, bye bye. आणि अशा तऱ्हेने माझी पुरी करपलेली आहे. <laughs> बोलता बोलता पुरी करपली.